आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. अकोला जिल्ह्यातील बाळापूरचे ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी महापालिकेतील निविदा प्रक्रियेतील गैरव्यवहारावरून आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी या मुद्द्यावर तब्बल 6 तास आयुक्तांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. महापालिका निविदा या ठराविक 4 कंत्राटदारांना दिल्या जात असल्याचा पुराव्यानिशी आरोप आमदार देशमुखांनी केलाय. 80 कामांच्या 80 निविदा अपेक्षित होत्याच, मात्र 4 लोकांना प्रत्येकी 20 कामं देत इतर लोकांवर अन्याय करण्यात आलाय. यात सरकारी नियम पूर्णपणे धाब्यावर बसवण्यात आल्याचं आमदार देशमुख यांनी म्हटलंय. महापालिकेच्या बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजय गुजर यांची भूमिका या संशयास्पद आहे. ही प्रक्रिया रद्द न केल्यास पोलीस तक्रार करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान आगामी हिवाळी अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित करणार असल्याचं आमदार देशमुख यांनी म्हटलंय.
नियम असा आहे की 30% कामं सुशिक्षित बेरोजगाराला असले पाहिजे, 30% कामं सुशिक्षित अभियंत्यांना असले पाहिजेत. हा नियम या महानगरपालिकेत 5 वर्षापासून कुठंच लागू नाही. आणि स्वतः कार्यकारी अभियंत्यांना लिहून दिलं की याबाबतचे शासनाचे परिपत्रक महानगरपालिकेला लागू नये, असे स्पष्ट सूचना सुद्धा लेखी सुद्धा इथल्या कार्यकारी अभियंत्यांना लिहून दिलं. आणि त्यांनी असं लिहून दिलं, याच्यामध्ये पत्र दिलं की महानगरपालिकेमध्ये सर्व कामाची प्रशासकीय दृष्ट्या सोयी होऊन कार्यालय नसती हाताळण्याच्या कामावर प्रभावी नियंत्रण राहावे व सर्व कामं विविध मुदतीत पूर्ण व्हावे म्हणून आम्ही कलप केलं. आता मला सांगा, सर्व कामं विविध मुदत पूर्ण होण्यासाठी 10 माणसाला जर काम भेटलं तर ते लवकर होईल का 10 कामं एका माणसाला पूर्ण झाल्यावर पूर्ण होईल लवकर? म्हणजे कशा दिशाभूल करणे आणि कामाचे एकसारखे गुणवत्ता वेळीत बचत व्हावे आणि निविदेचा लाभ होण्याच्या दृष्टिकोने स्पर्धात्मक, काय म्हणतात, स्पर्धात्मक निविदेचा लाभ होण्याच्या दृष्टीने आम्ही कलप केलं. आता स्पर्धा ज्या तुम्ही अटी अशा टाकल्या, कलब असे केले की त्याच्यात स्पर्धाच होत नाही. तुम्ही लिहून देऊ राहिले की स्पर्धा व्हायसाठी आम्ही कलब केलं, मग 50 लाखाचा कंत्राटदार कुठून स्पर्धा करणार आहे? तुम्ही अटी अशा टाकल्या की त्याच्यात अकोल्यात ते 3च ठेकेदार बसतात, चौथा ठेकेदार होत नाही, याच्यात कोणती स्पर्धा होणार आहे? म्हणून स्पर्धा शासनाचं नुकसान होण्याच्या दृष्टिकोनानं हेतुपुरस्सरपणे शासनाचं नुकसान व्हायचं आणि स्वतःचा फायदा होण्यासाठी अशी प्रक्रिया इथं राबवण्यात चालू आहे.